आपल्या कर्तव्याला कसूर केल्याप्रकरणी बुलढाणा वन विभागातील 2 वन कर्मचाऱ्यांना बुलढाणा उपवन संरक्षक अक्षय गजभिये यांनी निलंबित केल्याने वन विभागात खळबळ माजली आहे. निलंबित करण्यात आलेल्या वन कर्मचाऱ्यांमध्ये वनपाल सलीम खान, गुलशेर खान व वनरक्षक गजानन रमेश सोळंके यांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातून सातपुडा पर्वतरांगा जात आहे. या दोन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात वनसंपदा असल्याने येथे वनसंपत्तीची तस्करी ही मोठ्या प्रमाणात होत असते. जळगाव जामोद वन परिक्षेत्र नेहमी चर्चेत राहते. वनपाल सलीम खान यांच्याकडे जळगाव जामोद वन परिक्षेत्र अधिकारी पदाचा प्रभार असताना त्यांच्या कार्यक्षेत्रात 2 डांबरी रस्ते वन विभागाच्या जमिनीतून करण्यात आले व त्यामुळे तसेच वनसंपत्तीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. याबाबत त्यांनी वरिष्ठांची दिशाभूल केली. तसेच 33 कोटी वृक्ष लागवड योजनेअंतर्गत रोपांचा पुरवठा न केल्याने लागवड करण्यात आली नाही व त्यामुळे शासनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच जळगाव जामोद परिक्षेत्रात डिंकाचा अवैध व्यवसाय चालत असतो आणि मेंढपाळ यांना रस्त्यावरून जाण्याकरिता 1 लाख रुपयांची मागणी केली होती. अशा विविध तक्रारी संदर्भात बातम्या MCN news वरती प्रसारित झाल्या होत्या. याबाबतची दखल घेऊन सदर कारवाई झालेली असून त्यात सलीम खान हे जबाबदार असल्याचे तपासात पुढे आले आहे. त्याचबरोबर कुंवरदेव बीट क्रमांक 1 मध्ये कार्यरत वनरक्षक गजानन रमेश सोळंके यांच्या कार्यक्षेत्रात तब्बल 14 हेक्टर वनक्षेत्र जळून 11,550 रुपयांची वनसंपत्तीचे नुकसान झाले. या आगीच्या वेळी वनरक्षक गजानन सोळंके हे गैरहजर होते व त्यांच्या निष्काळजीपणामुळे वनक्षेत्रात आग लागून वनसंपदेचे नुकसान झाले. अशा कारणामुळे वनपाल सलीम खान व वनरक्षक गजानन सोळंके यांना बुलढाणा DFO अक्षय गजभिये यांनी निलंबित केले. खान यांच्या कारवाई संदर्भात आमचे संपादक वनपरिक्षेत्र अधिकारी कटारिया यांच्याशी प्रतिक्रिया घेण्याबाबत गेले असता त्यांनी दाखवले. याचाच अर्थ वनपरिक्षेत्र अधिकारी हे निलंबनानंतर सुद्धा खान यांना वाचवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, अशी चर्चा जनसामान्यात होत आहे.